नमस्कार, मी अश्विनी देसाई. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mazi Sadhi Mansa. आज आम्ही आलेलो आहोत आमच्या गावात असलेल्या vingyatalba येथील जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा विंग, तालुका कराड, जिल्हा सातारा. ही शाळा मी पाहण्यासाठी आलेले आहे. मिस्टरांचं शिक्षण हे पहिली ते चौथीपर्यंत याच शाळेमध्ये झालेलं आहे आणि खूप छान वातावरण होतं. शनिवारचा दिवस होता, शाळा लवकर सुटलेली होती, विद्यार्थी घरी चालले होते. तर काही विद्यार्थ्यांचं ॲडमिशन चालू होतं, तर काही विद्यार्थ्यांचे पालक हे शिक्षकांना भेटण्यासाठी आलेले होते. समोरच आपल्याला ऑफिस दिसत आहे आणि इथलं खूपच छान सुंदर वातावरण शांत होतं. आणि सर आम्हाला विचारत होते की तुम्ही ॲडमिशन करण्यासाठी आले आहात का काय, तर आम्ही म्हटलं नाही सर, आम्ही शाळा पाहण्यासाठी आलेला आहे. तेव्हा सर आम्हाला बोलले की आमची शाळा इतकी छान सुंदर आहे की आम्हालासुद्धा या शाळेतून म्हणजे बाहेर कुठे जावंसंच वाटत नाही. लहान मुलांना खेळण्यासाठी बऱ्याच ॲक्टिव्हिटीज होत्या. तुमचेसुद्धा या शाळेमध्ये शिक्षण झाले असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा.
गोल फिरायचं आहे ना, त्याच्यावर लय मजा येते. ती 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 तिकडे.
बस की.
बसली बघ. येतंय?
चल फिरवा फिरवा.
घोड्या बसला.
दुसऱ्यानं बघितलं तर बसत नाही.
दाजी धर त्या घोड्याला, इथे जरा बस.
धर. तगडक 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 तगडक.
इकडे उतर खाली, राहू दे राहू दे, चल उतर.
या घोड्या.
तिथे.
1903 साली स्थापना झाली. नागोबाला पोचायला पण इकडे येते, तिकडे येते ना शेतात ना.